Hello friends, good morning. सकाळचे 6:30 वाजले. तशी मी 6 वाजेला उठलेली होती, कारण आज मला जायचं आहे माझ्या लाडूबाईला घ्यायला धुळ्याला, तर त्यासाठी लवकर उठले होते आणि म्हटलं बाकीचेही घरातले कामं आवरून लवकर निघूया म्हटलं, उन्हाच्या आत आपण पोचूया. पण काही होत नाही, रोजचं तसंच होत असतं माझं आणि वेळच होऊन जातो. तर या ठिकाणी बघा, हे सुंदर सकाळचं वातावरण, मस्त सकाळी सकाळी लोकं मॉर्निंग वॉकसाठी जात असतात आणि खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं मस्त. तर मला काही सकाळी जमत नाही, तर मी संध्याकाळी वगैरे खाली फिरायला जात असते सोसायटीच्या खाली. तर या ठिकाणी आता म्हटलं चला भेंडी वगैरे करूया म्हटलं काहीतरी जेवणासाठी राजला. तर इकडे भेंडी कट करून घेतली, हिरवी मिरची लावून मी करणार होते. त्यानंतर भेंडी फोडणीला वगैरे घातली. नंतर म्हटलं चहा करून घेऊ आपल्यासाठी. तोपर्यंत मी थोडंसं फ्रीजमधलं सामान जे होतं ते एक्स्ट्राचं बाहेर काढून घेत होती, पण इकडे ब्रेड गरम करायला ठेवले होते आणि ते ब्रेड जळाले, तर राहिला माझा नाश्ताही. तर नुसताच चहा घेतला मग मी. त्यानंतर मग नंतर मी खाल्ली होती भेंडी चपाती थोडीशी, निघायच्या आधी नाश्ता करून घेतला होता. मग ते झाल्यानंतर म्हटलं चला आता तयारी वगैरे करूया आणि ओला वगैरे बुक केली मी बस स्टॉपला जाण्यासाठी. तर या ठिकाणी आता निघायची वेळ झालेली होती, तर मग म्हटलं राजला म्हटलं जेवण वगैरे करून घेशील तू. तर इकडे आता ओला बुक केलेली होती आणि बस स्टॉपला आपण पोहोचणार होतो. बस स्टॉपला गेल्यानंतर तिकडे बायपाससाठी आपल्याला तिकीट काढून घ्यावं लागतं आणि तिकडच्या बाजूला एक नवीन बस स्टॉप आहे आणि इकडे अलीकडे जुनं बस स्टॉप आहे. आता नवीन बस स्टॉपलाच बायपास वगैरे लागतात तिकडे धुळ्याच्या आणि तिथूनच आपल्याला तिकीट वगैरे मिळतं. तर तरी पण 10 वाजले होते तरी ऊन लागत होतं. 9:30 9:45 झालेले होते. त्यानंतर बसमध्ये तिकीट वगैरे काढलं, बसले मी आणि निघाली माझी बस, प्रवासाला लागले मी. तर म्हटलं उन्हाच्या आत पोचेल, पण नाही, 1:30 वाजले होते मला पोचायला आणि खूप ऊन होतं तिकडे, खूप टेम्परेचर आहे धुळ्याकडे, 43 डिग्री टेम्परेचर आहे आणि इकडे एवढं नाही आहे तापमान आपल्याकडे नाशिककडे. त्यानंतर उतरले आणि पुन्हा रिक्षा केली आणि घरी पोचले. दीदी पण त्यानंतर माझी कॉलेजवरून आलेली होती आणि तिला बोलली होती 2 दिवसांपासून की बॅग वगैरे पॅक करून ठेव म्हटलं, पण तिने केलीच नव्हती. मी गेली तेव्हाच तिने बॅग पॅक केली, कारण थोडाच सामान आम्हाला आणायचं होतं. तिचा बाकीचा जो एक्स्ट्राचा सामान आहे तो गाडी वगैरे घेऊन आल्यानंतर आपण नेऊया म्हटलं. तर इकडे आई तिचे जे मेडिसिन वगैरे काय असेल ते देत होत्या पॅक करून की हे पण घेऊन जा असं. त्यानंतर आईंनी डाळ भात केला होता, तो खाल्ला, म्हणजे जेवण केलं आम्ही दोघींनी.
चांगलं लागतं आणि पातळ आवडतं ना तुला. तूप टाकायचं ना, टाका ना.
आणि मग संध्याकाळी चहा वगैरे केला बाबांना गुळाचा चहा लागतो, तर तो करून दिला त्यांना. आणि पुन्हा मग मी रिक्षा केलेली होती आणि आईबाबांचा नमस्कार वगैरे केला दीदीने. त्यानंतर निघालो बस स्टॉपला जाण्यासाठी. पण दीदीच्या फ्रेंडला तिने सांगितलं होतं की लोणचं ज्यावेळेस डब्यात आणायचे ते इथं खायची, तर ती म्हणायची की मला लोणचं वगैरे करून द्या. आणि तिच्या त्या फ्रेंड्सच्या मम्मीने मस्त असं लोणचं घालून ठेवलं होतं 2-4 दिवसांपूर्वी, ते पण आम्हाला आणायचं होतं सोबत. तर आम्ही रिक्षा केली आणि त्यांच्याकडे गेलो. त्यानंतर तिथनं ते लोणचं वगैरे पॅक करून घेतलं आणि मग तिथूनच आम्हाला पुढे बस स्टॉपला जायचं होतं. तर इकडे आल्यानंतर त्यांनी चहा पाणी वगैरे केला आणि खूप छान फॅमिली आहे त्यांची, अगदी मनमिळाऊ आहे. वाटलंच नाही की आपण नवीन ठिकाणी किंवा पहिल्यांदा भेटतोय त्यांना.
खूप छान असं लोणच्याची टेस्ट होती त्यांची, दीदीला तर खूपच आवडलं. ते सगळं पॅक केलं आणि तिथून निघालो, बसस्टॉपला आलो आणि नंतर मग पुन्हा नाशिकच्या प्रवासाला सुरुवात झाली फ्रेंड्स. आणि रात्र झाली होती, आम्हाला थोडंसं लेट झालं होतं. तिकडे पाऊस पडला होता आणि काल धुळ्याला तर थोडंसं वातावरण हे झालं होतं, पण अजून उकळायला लागलं होतं पाऊस पडल्यामुळे. तर हे बघा, हे संध्याकाळचं मस्त असं वातावरण. त्यानंतर मोठेच काय पण लहानेच काय पण मोठेच पण वेडे झालेत मोबाईलच्या मागे. आणि हे बाबा कंटिन्यू 3 तासाच्या प्रवासामध्ये कंटिन्यू मोबाईल बघत होते. तर आम्हाला त्रास व्हायला लागला होता की किती मोबाईल बघताय बाबा, यांना व्यसनच जळलेलं आहे अगदी खूप. म्हटलं हे लहानांचंच नाही तर मोठ्यांचाही प्रॉब्लेम झालेला आहे. तर या ठिकाणी नंतर मग गाडी थांबली, तिकडे आम्ही चहा वगैरे घेतला, दीदीने लस्सी वगैरे घेतली आणि त्यानंतर अर्ध्या पाऊण तासात मग पोचतो आपण प्रॉपर नाशिकमध्ये. तर निघालो मग तिथनं आणि पोचलो घरी. घरी आल्यानंतर मग खिचडी करणार होते मिस्टर, पण ते बोलले की माझा मूडच गेला आणि मग मी नंतर मला कंटाळा आला म्हणून बाहेरूनच जेवण मागवलं आणि म्हटलं चला जेवायला तर घेऊया आता आणि आजचा ब्लॉग इथेच संपूया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला फ्रेंड्स नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जा आणि ब्लॉग असेच बघत राहत जा आणि ब्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवत जा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक ब्लॉगचं नोटिफिकेशन येत जाईल. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.